नमस्कार, कसे आहेत सगळे? बरे आहेत ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की चांडाळ म्हणजे काय, याचं चांडाळ म्हणजे काय मी हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी चांडाळ म्हणजे काय हे सांगते. चांडाळ हा प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी हिंदू लोकांच्यात त्या व्यक्तीसाठी संस्कृत शब्द आहे व अनेक भागांमध्ये अपमानास्पद शब्द वापरला जातो. चांडाळ जेव्हा हा प्रेताची विल्हेवाट लावतो, म्हणजे आपण माणूस जेव्हा मरतो तेव्हा माणसाला जाळलं जातं, तेव्हा या हाच चांडाळ असतो तो त्या देहाची म्हणजे अग्नी द्यायचं काम बाकीचे लोक करतात, पण जे सरण रचतात ते सरण रचण्यासाठी हा चांडाळ मदत करतो, म्हणून त्याला चांडाळ म्हटलं जातं. आणि तो चांडाळ हा कायम स्मशानातच राहतो. तर आज abhng पण ऐकणार आहोत. तर आजचा abhng आहे संत ज्ञानेश्वरांचा. तर आधी abhng सांगते आणि मग त्याचा अर्थही सांगते. सांगाती आमुचिया रे विद्वत पावया छंदे रे, नाचे विनोद कान्हे रे, विद्वत पावया छंदे रे, निवृत्तीदासा प्रियो रे, विद्वत पावया छंदे रे. याचा अर्थ असा आहे की हा श्रीकृष्ण आमचा सोबती असून त्याच्या मुरलीच्या छंदाने आम्ही आनंदित होतो. आमच्या भक्तीच्या प्रेमाने हा श्रीहरी आनंदाने नाचत आहे. dnyaneshwar महाराज म्हणतात, निवृत्तीदासाला प्रिय असणारा हा श्रीकृष्ण पावा वाजवून त्याच्या नादात बेहोश होऊन नाचतो असे mauli म्हणतात. जेव्हा श्रीकृष्ण बासरी वाजवतो तेव्हा तो आपल्याच तंद्रीत असतो. जेव्हा तो बासरी वाजवतो तेव्हा तो आपल्याच तंद्रीत असतो. मग जेव्हा आमच्या भक्तीनं जेव्हा श्रीहरी आनंदी होऊन नाचत असतो तेव्हा तो बासरी वाजवतो. निवृत्तीदास म्हणजेच ज्ञानेश्वरांचे मोठे बंधू, त्यांना प्रिय असणारा हा श्रीकृष्ण जेव्हा बासरी वाजवतो तेव्हा त्याच्या नादातच तो बेहोश होत असतो असं dnyaneshwar mauli सांगतात. श्रीकृष्ण हे आपल्याला माहीतच आहे, हरीचाच श्रीहरी विष्णूचाच अवतार, पांडुरंगाचाच अवतार आणि विष्णूच म्हणजेच श्रीकृष्ण आणि श्रीकृष्णच म्हणजेच विठ्ठल. तर या श्रीकृष्णाबद्दल, श्रीकृष्णाचं कौतुक या अभंगामध्ये dnyaneshwar mauलींनी केलं आहे. तर असेच abhang तुम्हाला ऐकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा जर व्हिडिओ आणि हा जर abhang तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये असेच abhang घेऊन भेटूया. आणि तुम्हाला चांडाळची माहिती मी तुम्हाला सांगितली आज, पण थोडक्यात सांगितली आहे. जेवढी माझ्याकडे अवेलेबल होती तेवढी मी तुम्हाला सांगितली. तर जर आवडला असेल तर लाईक करा आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नाही नक्की भेटूया. तुम्हाला मी कायम सांगत असते की नामस्मरण करा, जप करा, तर ते करत राहा, कारण का याच्याशिवाय आपलं मन खूप शांत राहतं. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.